ठाणे महापालिकेवर शिवसेनेचा गड कायम राखल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणेकरांचे आभार मानले. बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि आनंद दिघे यांनी ठाणे महापालिकेवर फडकवलेला भगवा आपण अधिक मजबूत ताकदीनं कायम ठेवल्याचा अभिमान असल्याचं त्यांनी यावेळेला सांगितलं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की मागील निवडणुकीत सदुसष्ट जागा होत्या, यावेळेला त्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. शिवसेना भाजपा महायुती म्हणून आपण ही निवडणूक लढलो. शिवसेनेला जनतेनं स्पष्ट बहुमत दिलं, ही समाधानाची बाब आहे. धोकादायक आणि क्लस्टर इमारतींच्या प्रश्नांबाबत बोलताना शिंदे म्हणाले की येणाऱ्या काळात हे सर्व प्रश्न मार्गी लागतील आणि नागरिकांना त्यांच्या हक्काच्या घरात सुरक्षितपणे प्रवेश करता येईल. सध्या दहा इमारतींचं काम हो सुरू असून दोन इमारती पूर्ण झाल्या आहेत. किसननगर येथील प्रकल्प सुरू असून त्याची पूर्तता होत असल्याचा आनंद आहे. मात्र नागरिक ज्या दिवशी त्यांच्या मालकीच्या चांगल्या आणि मोठ्या घरात प्रवेश करतील त्याच दिवशी खरा आनंद होईल असं ते म्हणाले. लाडकी बहीण योजनेनं याही निवडणुकीत चमत्कार घडवला असून राज्यात आपला पक्ष दुसऱ्या क्रमांकावर राहिला याचा उल्लेखही त्यांनी केलाय. त्यामुळे आपण सर्व गड कायम ठेवण्यात यशस्वी झालो असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई महापालिकेवरही महायुतीचा भगवा डौलानं फडकणार असल्याचा विश्वास व्यक्त करत एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्ते आणि मतदारांचे आभार मानले.
पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना शुभेच्छा. आणि सगळ्यांना मनापासून किसननगर वासियांना धन्यवाद. तुम्ही या निवडणुकीमध्ये आपला शिवसेनेचा गड कायम ठेवला, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. ठाणे महापालिकेवर बाळासाहेबांच्या आशीर्वादाचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जो भगवा फडकवला तो तसाच कायम आपण फडकवत ठेवल्याबद्दल, त्याच्यापेक्षा अधिक मजबूत ताकदीने फडकवला त्याबद्दल धन्यवाद.